या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोडोली पोलीस ठाण्याचा यंदाचा प्रथम क्रमांकाचा गणराया अवॉर्ड कोडोली येथील श्री नाथ वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळास मिळाला. दुसरा क्रमांक काखे येथील सह्याद्री तरुण मंडळास आणि तिसरा क्रमांक सातवे येथील जय हनुमान तरुण मंडळास देण्यात आला. बक्षीस वितरण सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्यासह स्पर्धा परीक्षण समिती सदस्यांच्या हस्ते करण्यात आलं. कोडोली पोलीस ठाण्याच्या वतीनं गणेशोत्सवाच्या काळात विधायक आणि सामाजिक जनजागृतीचे उपक्रम राबवत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मंडळांना गणराया अवॉर्ड पुरस्कार देण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विशेष उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या जाखलेच्या सत्यवती कॉलनीमधील सत्यवती गणेश मंडळ, सावर्डे येथील विश्वक्रीडा मंडळ आणि कोडोली येथील शिवप्रेरणा तरुण मंडळ या तीन गणेश मंडळांना उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. गणराया पुरस्कार स्पर्धेचं परीक्षण कमिटीचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक कैलास कोडक, कमिटी सदस्य युवा उद्योजक विशाल जाधव यांनी केलं. वारणा दूध संघाचे संचालक शिवाजी कापरे, विश्वनाथ पाटील, जाखलेच्या पोलीस पाटील उजाला पाटील, कमिटीचे सचिव पोलीस हवालदार बी जी शेळके, गिरोलीचे पोलीस पाटील मोहन कदम यांच्या उपस्थितीत गणराया अवॉर्ड पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. ज्या गणेश मंडळाने कर्णकर्कश आवाजाचे डॉल्बी लावून शिस्तभंग केला अशा मंडळांवर देखील कारवाई करण्यात येणार असल्याचं निरीक्षक कैलास कोडक यांनी सांगितलं.